ह्याच्यातून आपलं 1/6, 3/8, 2/6, 1/3, 1/4, 1/2, 2/3, 3/6, 4/6. आपण 6 सर्कल घेतलं आहे, त्याच्यातून 6 पार्ट हे केलं आहे, डिवाइड. सिक्स पार्टमधून 4 आपल्याला गरजेचं होते, ते आपण.
आता मी हे सर्कल घेतलेलं आहे आणि त्याला आता मी तुम्हाला 4/6चा फ्रॅक्शन समजवते. तर आम्ही एक सर्कल घेतलेला आहे, त्याला 6 भागामध्ये सेम डिवाईड केलं आहे आणि त्याच्यातून आम्हाला 4 पार्ट्स गरजेचे होते म्हणून ते आम्ही घेतलेत. आणि मग त्याला आम्ही बोलायचं, आम्ही त्याला 4/6 असं बोलतो. तसेच आम्ही हे सगळे केलेले आहे. तर आता 1/4 म्हणजे एक सर्कलचे 4 समान भाग केलेत आणि मग त्याच्यातून आम्ही एक पार्टला कलर केला आणि मग त्याला आपण बोलतो 1/4. तसेच आम्ही असे भरपूर केलेले आहे.